नाशिक शहर गुन्हेशाखेच्या युनिट क्रमांक 1 कडून मोठी कामगिरी समोर आली आहे. पंचवटी पोलीस ठाण्याच्या हद्दीत वयोवृद्ध महिलेला पत्ता विचारण्याच्या बहाण्यानं सोन्याची पोत खेचून नेणाऱ्या दोन आरोपींना जेरबंद करण्यात आलंय. या कारवाईत पोलिसांनी 1,90,000 रुपयांचा मुद्देमाल हस्तगत केला. 11 सप्टेंबर रोजी घडलेल्या या घटनेत फिर्यादी महिलेच्या गळ्यातील सुमारे 10 ग्रॅम वजनाचे 1,10,000 रुपये किंमत सोन्याचे मंगळसूत्र हिसकावून आरोपी पळून गेले होते. हा गुन्हा गंभीरपणे आणि वयोवृद्ध नागरिकांच्या सुरक्षेशी संबंधित असल्यानं पोलीस आयुक्तालयानं विशेष पथक तयार केलं. गुप्त माहितीच्या आधारे गुन्हे शाखेच्या पथकानं उपनगर जेल रोड परिसरात सापळा लावून आरोपी प्रथमेश नितीन उशीर वय 22 आणि जोएल डेनियल म्हस्के वय 19 यांना ताब्यात घेतलं. चौकशीत आरोपींनी सोन्याची पोत हिसकावण्याची कबुली दिली आहे. तसेच त्यांनी शेअर मार्केटमधील तोटा भरून काढण्यासाठी चोरी केल्याचं उघड केलं. या कारवाईत पोलिसांनी गुन्ह्यात वापरलेली ॲक्टिवा मोपेड किंमत 80,000, सोन्याचं मंगळसूत्र किंमत 1,10,000 असा एकूण 1,90,000चा मुद्देमाल जप्त केला. ही यशस्वी कारवाई पोलीस आयुक्त संदीप कर्णिक, उपआयुक्त किरणकुमार चव्हाण व सहाय्यक पोलीस आयुक्त संदीप मिटके यांच्या मार्गदर्शनाखाली गुन्हे शाखा युनिट क्रमांक 1च्या पथकानं केली आहे.